नमस्कार, आज आपण एकदम कुरकुरीत आणि आतून जाळीदार मेदूवडा कसा बनवायचा हे बघणार आहोत. मेदूवडा बनवताना जर काही गोष्टी पाळल्या तर मेदूवडा कधीच बिघडत नाही, छान कुरकुरीत आणि जाळीदार होतो, कडक होत नाही. तसेच बऱ्याच मैत्रिणींना मेदूवडा तेलात सोडताना भीती वाटते, हाताला चटके वगैरे बसले तर. त्यासाठी आज आपण खूप सोप्या पद्धतीने मेदूवडा बनवणार आहोत. तसेच सोप्या पद्धतीनेच मेदूवडा तेलात कसा सोडायचा हे देखील पाहणार आहोत. लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. त्या अगोदर तुम्हाला विनंती आहे, रेसिपी पूर्ण पहा आणि तुम्हाला जर रेसिपी आवडली तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा, तसेच चॅनलला देखील सबस्क्राईब करा. लगेच मेदूवडा कसा बनवायचा हे आपण पाहूयात. मेदूवडा बनवण्यासाठी आपल्याला एक कप उडीद डाळ घ्यायची आहे. उडीद डाळ आता स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि त्यानंतर पाच ते सहा तासासाठी पाण्यात भिजत ठेवायचे आहे. तुम्ही ओव्हरनाईट देखील भिजू घालू शकता. पाच ते सहा तास फक्त उडीद डाळ मी पाण्यात भिजवून घेतलेली आहे आणि ही छान भिजलेली देखील आहे, तुम्ही पाहू शकाल. ही उडीद डाळ आता आपल्याला वाटून घ्यायची आहे. त्या अगोदर आपल्याला यातलं सर्व पाणी काढून घ्यायचं आहे. उडीद डाळीतलं सर्व पाणी मी काढून घेतलेलं आहे. हे आता आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहे. मिक्सरच्या भांड्यात एकदम जास्त उडीद डाळ घालू नका, थोडी थोडी उडीद डाळ घालून हे वाटून घ्यायचं आहे. उडीद डाळ चिकट असते, त्यामुळे एकदम जर जास्त उडीद डाळ घातली तर ती व्यवस्थित वाटल्या जात नाही, त्यामुळे थोडी थोडी उडीद डाळ घालून आपल्याला हे वाटून घ्यायचे आहे. आणि आता यात पाणी घालायचं नाही आहे आपल्याला, शक्यतो बिना पाण्याचंच वाटून घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. लागलंच तर पोहे खायचा चमच्याने एक ते दोन चमचे पाणी घालायचं आहे फक्त आणि हे वाटून घ्यायचं आहे. जास्त पाणी घालून जर आपण हे वाटण्याचा प्रयत्न केला तर मग ते वाटायला सोपं जातं, परंतु मग त्याचे वडे व्यवस्थित जमत नाही, मिश्रण पातळ होतं आणि वडेही तेलकट होतात, तसेच कुरकुरीत देखील होत नाही. तर अशा प्रकारे आपल्याला उडीद डाळ वाटून घ्यायची आहे. यात मी थोडंही पाणी घातलेलं नाही आहे. हे आपल्याला एकदम जास्त जाड जाड ठेवायचं नाही आणि पाणी घालून पातळही करायचं नाही. थोडीशी रवाळ वाटून घ्यायची आहे आपल्याला उडीद डाळ. ही वाटून घेतलेली उडीद डाळ मी आता एका बाउलमध्ये काढून घेते आणि राहिलेली उडीद डाळ देखील अशाच प्रकारे वाटून घेते. सर्व उडीद डाळ मी वाटून घेतलेले आहे. यात आता अर्धा चमचा मीठ घालायचं आहे आणि पाण्याचा हात लावून आपल्याला हे मिश्रण फेटून घ्यायचं आहे. शक्य होईल तेवढं मिश्रण आपल्याला फेटायचं आहे. यामुळे वडे छान खुसखुशीत होतात, हलके होतात आणि फुलतात देखील, तसेच छान कुरकुरीत देखील होतात. ही टिप्स खूप महत्त्वाची आहे. हे पीठ आपल्याला असं शक्य होईल तेवढं फेटून घेण्याचा प्रयत्न करायचा आहे हाताने. पीठ व्यवस्थित छान फेटून घेतलं की हे छान हलकं होतं आणि त्याचा थोडासा नॉर्मल कलर देखील चेंज होतो. तुम्ही पाहू शकाल पीठ किती छान हलकं झालेलं आहे. तर लगेच आता आपण याचे मेदूवडे बनवून तळून घेऊयात. मेदूवडे कसे करायचे हे मी तुम्हाला आता दाखवते. मेदूवडा करण्यापूर्वी प्रत्येक वेळी आपल्याला हात पाण्यात बुडवायचा आहे, म्हणजे पीठ हाताला चिटकत नाही. त्यानंतर थोडंसं पीठ घ्यायचं आहे त्याला थोडंसं गोल करण्याचा प्रयत्न करायचा आहे किंवा मऊ करण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि त्यानंतर यामध्ये होल करायचा आहे. मेदूवडा तयार आहे. आता जर तुम्हाला मेदूवडा तेलात टाकायला हाताने प्रॉब्लेम होत असेल तर मग झाऱ्याने आपण मेदूवडे बनवणार आहोत. आता झाऱ्या आणि एक हात दोन्हीही आपल्याला थोडेसे ओले करून घ्यायचे आहे. त्यानंतर थोडंसं पीठ घ्यायचं आहे, झाऱ्यावरती ठेवायचं आहे, थोडासा गोल करण्याचा प्रयत्न करायचा आहे किंवा मग नाही जमलं तरी चालेल, आकारावरती काहीच नाही आहे, मेदूवडे खायला छान झाले पाहिजेत. त्यानंतर यामध्ये असं होल करायचं आहे. पीठ हाताला चिटकत असेल तर पाण्यात बुडवायचं आहे हात आणि त्यानंतर होल करून घ्यायचं आहे. हे आता आपल्याला तेलात सोडायचं आहे. तर तेल व्यवस्थित गरम असायला हवं अगोदर. त्यानंतर झाऱ्या फक्त आपल्याला थोडासा असा वाकडा करायचा आहे. तुम्ही पाहू शकाल लगेच मेदूवडा झाऱ्यावरून सटकतोय आणि तेलात पडतोय. या पद्धतीने मेदूवडे बनवायला खूप सोपं जातं. आता कढईत जेवढे मावतील तेवढे मेदूवडे आपल्याला तेलात सोडायचे आहे. तसेच आता लगेच आपल्याला याची साईड चेंज करायची नाही आहे, ते थोडेसे तळू द्यायचे आहे. त्यानंतर याची साईड चेंज करायची आहे. तसेच आता आपल्याला हे जास्त हाय फ्लेमवरती तळायचे नाही आहे, नाहीतर मग हे वरून वरून तळले जातात आणि आतून कच्चेच राहतात. त्यामुळे लो टू मीडियम फ्लेमच्या मधल्या फ्लेममध्ये आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. याची साईड चेंज करत करत दोन्ही साईडने हे आता आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचे आहे. कलर तुम्ही पाहू शकाल काय सुरेख आलेला आहे तर, आणि खूप छान टम्म फुगलेले आहे ते. आलटवून पालटवून आपल्याला हे व्यवस्थित तळून घ्यायचे आहे, म्हणजे हे सगळे बाजूंनी व्यवस्थित तळले जातील. मेदूवडे खूप छान तळलेले आहे, कलरही खूप छान सुरेख आलेला आहे. हे मी आता काढून घेते. मेदूवड्याला खूप छान सोनेरी कलर आलेला आहे, तुम्ही पाहू शकाल, आणि किती छान टम्म फुगलेले आहेत. आणि लगे काही सेकंदातच हे कोरडे झालेले आहेत, बिलकुल तेलकट झालेले नाही आहेत. आता मी तुम्हाला हाताने देखील मेदूवडे तेलात सोडून दाखवते. मेदूवडा तेलात सोडण्यापूर्वी हाताला फक्त आपल्याला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे हे हातावरून तेलात व्यवस्थित सटकतात. तुम्ही पाहू शकाल किती सहज तेलात सोडले जात आहे. तर आता तुम्ही हे पळीने देखील बनवू शकता. मेदूवडा तयार करण्यापूर्वी पळीला थोडंसं पाणी लावायचं आणि पळी अशी वाकडी करायची. तुम्ही पाहू शकाल लगेच मेदूवडा तेलात सटकतोय. आता हे देखील आपल्याला साईड चेंज करत करत पहिल्यासारखे छान तळून घ्यायचे आहे, सोनेरी कलरचे होईस्तोवर. मेदूवडे छान तळलेले आहेत, हे मी आता काढून घेते आणि राहिलेले सर्व अशाच प्रकारे तळून घेते. काही मेदूवडे मी तळून घेतलेले आहे आणि तुम्ही पाहू शकाल काय सुरेख कलर आलेला आहे, तर खूप छान फुगलेले देखील आहे आणि खूप छान क्रिस्पी देखील झालेले आहेत. एक मी तुम्हाला तोडून देखील दाखवते. आतल्या साईडने देखील याला खूप छान जाळी पडलेली आहे. हे आता तुम्ही सांबारसोबत खाऊ शकता, चटणीसोबत देखील खाऊ शकता. सांबार आणि चटणीची रेसिपी मी ऑलरेडी शेअर केलेली आहे, ती जर तुम्ही पाहिली नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच. तर हे कुरकुरीत क्रिस्पी मेदूवडे नक्की बनवा आणि कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी हे कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. Bye bye.